तानंग येथे रस्त्याकडेला असलेल्या विहिरीत मोटरसायकल कोसळून कवठेमहांकाळचा तरुण ठार. तानंग, तालुका मिरज येथे कवठेमहांकाळ येथून कुपवाडकडे जात असताना तानंग येथे मुख्य रस्त्यानजीक दुचाकीवरून भरधाव वेगाने जात असताना गाडी कंट्रोल न झाल्याने रस्त्याकडेला असलेल्या विहिरीत मोटरसायकल पडून झालेल्या अपघातात कवठेमहांकाळ येथील अमित शामराव नाईक, वय 27, हा तरुण ठार झाला असून त्याच्यासोबतचा सहकारी गंभीर जखमी झाला आहे. विहिरीत मोटरसायकल कोसळल्यानंतर कुपवाड पोलीस व आयुष हेल्पलाईन टीमच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. सदरचा अपघात सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या घटनेची नोंद कुपवाड पोलीस ठाण्यात झाली आहे. कवठेमहांकाळ येथील अमित नाईक व त्यासोबत असलेला मित्र सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास तानंग येथील मुख्य रस्त्यावरून मोटरसायकलवरून जात असताना रस्त्याकडेला असणाऱ्या एका विहिरीत त्यांची मोटरसायकल कोसळली. मोटरसायकलवरून दोघेही विहिरीत पडले. या घटनेची माहिती समजताच कुपवाड पोलीस व आयुष हेल्पलाईन टीमच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवून विहिरीतून दोघांना बाहेर काढण्यात आले. यामध्ये अमित नाईक याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, तर त्याचा सहकारी बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला देखील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उपचारादरम्यान अमित नाईक याचा मृत्यू झाल्याचे रुग्णालयातील डॉक्टरांनी स्पष्ट केले. अधिक तपास पोलीस नाईक संजय पवार करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.